सोलापुरातील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या उत्सवाध्यक्षपदी सिद्धार्थ सालक्की यांची निवड करण्यात आली.
महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सिद्धार्थ सालक्की यांची निवड. सालाबादप्रमाणे जगतज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक रविवारी बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरात ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महात्मा बसवेश्वरांच्या पूजन मान्यवरांच्या हस्ते करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, विनोद भोसले, अमोल शिंदे, विरेश उंबरजे, सागर हिरेहब्बू, आशुतोष वाले, मल्लू पाटील, गणेश साखरे, योगेश जम्मा, प्रवीण दर्गो पाटील, माजी उत्सव अध्यक्ष संदीप दुगाने यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर प्रसंगी मागच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मान चिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये बसवेश्वर जयंती उत्सव साजरी करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांते स्वामी व आभार प्रदर्शन मंडळाचे ट्रस्टी शिवराज झुंजे यांनी केले. जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन बसवेश्वर जयंती शांततेत व समाज उपयोगी उपक्रमाने साजरी करावी असे आवाहन उत्सव अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की यांनी केले. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की, उपाध्यक्ष सागर हुमनाबादकर, सिद्धाराम नागशेट्टी, समर्थ बिराजदार, दादा गुळसकर, सचिवपदी शिवशरण साखरे, कार्याध्यक्ष शैलेश वाडकर, शरद गुमटे, सहसचिव आकाश माकाई, प्रेम भोगडे, खजिनदार समर्थ हटकर, मिरवणूक प्रमुख वैभव बिराजदार, रविकुमार अतनुरे, विकास हिरेमठ, पूजा प्रमुख सोमनाथ आवजे, शांते स्वामी, सहकार्याध्यक्ष शुभम हंचनाळे, प्रसिद्धी प्रमुख रोहित इटगी आणि संकेत विभूते.